फ्स इथेन गॅस पाईपलाईन दहेज ते नांगोटणे कंपनीने या प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनींचा व पिकांचा व इतर नुकसान भरपाई मोबदला न देता फसवणूक केल्याप्रकरणी शासनाच्या विविध स्तरावर निर्णय होऊन सुद्धा निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती पेण व खालापूर अध्यक्ष विजय पाटील व उपाध्यक्ष चंद्रकांत घासे व सदस्य ग्रामस्थांनी रायगड जिल्हा शिवसेनेच्या माजी महिला संघटिका कल्पनाबाई पाटील यांच्या नेतृत्वाखाली पेण उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करून शासनाचे लक्ष वेधलंय यावेळी बोलताना जनतेचे शासन असतानाही गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही शासनाचे लक्ष वेधून शेतकऱ्यांना त्वरित रिलायन्स कंपनीने मोबदला देऊन न्याय द्यावा यासाठी अनेक वेळा उपोषणे करण्यात आली पण कंपनीकडून अमिष दाखवून चालढकल करण्यात येत आहे पण मोबदला मात्र बाधित शेतकऱ्यांना दिला जात नसल्यानं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या माजी महिला संघटिका कल्पनाताई पाटी पाटील यांनी यावेळी दिलाय प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती व व खालापूर अध्यक्ष विजय पाटील उपाध्यक्ष चंद्रकांत घासे व सदस्य ग्रामस्थांनी रायगड आपल्या हक्कासाठी रिलायन्स कंपनी विरोधात घोषणाबाजी केली शिवसेनेच्या माजी महिला संघटिका प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती पेण व खालापूर अध्यक्ष विजय पाटील उपाध्यक्ष चंद्रकांत घासे विजय लांगी दत्ताराम पाटील चंद्रकांत पाटील तसेच मोठ्या संख्येत महिला पुरुष उपोषणकर्ते उपस्थित होते मुरबाड न्यूज साठी पेण प्रतिनिधी किरण बांधणकर मी प्रशांत पाटील प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समिती यांच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या बरोबर मी गेले सात वर्ष नेतृत्व करीत आहे शासन आपलं आहे शासन आपलं असताना सुद्धा माझ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये तो न्याय कसा मिळेल लवकरात लवकर इकडे सगळ्यांनी लक्ष वेधावं ह्यासाठी आम्ही हे उपोषण केलेलं आहे गेली सात वर्ष आमचं दोन तीन वेळा उपोषण झालेलं आहे परंतु आम्हाला प्रत्येक वेळेला आम्हीच दाखवतात की आता मिळेल तुम्हाला मोबदला उद्या मिळेल तुम्हाला मोबदला पण आम्हाला अजूनपर्यंत मोबदला दिला गेलेला नाहीये माझ्या गरीब शेतकरी महिला इथं लढत आहेत एकाही जरी शेतकरी महिलांचं जर काही त्यांना झालं तर ते खूप तुम्हाला सगळ्यांना महागात पडेल एवढंच रिलायन्स कंपनीला मी आज सुनावत आहे मी विजय परशुराम पाटील प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना अध्यक्ष पेंड खालापूर गेली सात वर्ष आम्ही रिलायन्स गॅस पाईपलाईन विरोधात आंदोलन करतोय उपोषण करतोय रिलायन्स कंपनीने आमची फसवणूक करून आजपर्यंत कोणताही मोबदला आम्हाला दिलेला नाही आहे आजपर्यंत बरेच वेळेला आम्ही आंदोलन करत असताना शासन स्तरावर विविध प्रकारे बैठका झाल्यात आमच्या शासन फक्त आदेश देते कंपनीला पण त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही आता लक्षवेधी मध्ये सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय झालेला आहे तरी सुद्धा अद्याप बैठक झालेली आहे त्या अनुषंगाने आम्ही आता परत बैठक लागत नाही म्हणून आम्ही परत एकदा बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे जर आमचे दोन दिवसात जर आमचं मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही